संस्नेह निमंत्रण. शिव जनार्दन सद्गुरू जनार्दन स्वामी महाराज यांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या आणि मठाधिपती परम पूजनीय रमेश गिरीजी महाराज यांच्या शुभ प्रेरणेनं उभारण्यात आलेल्या आणि प्रस्थापित केलेल्या सद्गुरू जनार्दन स्वामी महाराज मूर्ती मंदिर पडेगाव येथील 15वा वर्धपान दिनांक 31 डिसेंबर 2024 मंगळवार रोजी संपन्न होत असून त्यानिमित्त परमपूज्य रमेश गिरीजी महाराज समाधीस्थान बेट कोपरगाव, परमपूज्य दिनेश गिरीजी महाराज सावकरवाडी आश्रम मनमाड, परमपूज्य ज्ञानानंदगिरीजी महाराज वैजापूर आश्रम यांचे प्रवचन, त्यानंतर आमटी भाकरी महाप्रसाद होईल. या रे या, सारे या, सद्गुरूंच्या भक्तिमय वातावरणात वर्ष अखेरचा दिवस गोड करून घ्या. जय जनार्दन, जय जनार्दन, जय जनार्दन. समस्त ग्रामस्थ पडेगाव आणि शिवजनार्दन स्वामी सेवा भक्त परिवार पडेगाव. कार्यक्रमाचं ठिकाण हनुमान मंदिर, श्री क्षेत्र पडेगाव, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर.